स्नेहा, तुला सांगू, आज आहे ना मी लई खुश आहे. म्हणजे बघ ना, 8 दिवसात आपलं लग्न होतंय.
मी पण लय खुश आहे. असं झालं कधी लग्न होईल आपलं.
अगं होईल ना, आता एवढ्या दिवस थांबलोय, फक्त 8 दिवस थांबायचे. म्हणजे आपण जे दोघांनी स्वप्न पाहिलेत, म्हणजे स्वप्नात तू येत होते ना माझ्या, म्हणजे असं वाटायचं आपण नवरा बायको आहे काय, पण आता ते स्वप्न सत्यात येत आहे.
हम्म. हो ना, मी पण लय खुश आहे बघ.
आणि मी
अय पके, आयला भारी आयटम बाई.
अय बावळट, आयटम नाही, बायको आहे माझी होणारी.
अय अरे ही बायको आहे, मग काल स्वाती कोण होती ती?
अरे तू काय बोलतो, तुला कळत आहे का कोण स्वाती?
अरे काल तू नाही का गाडी घेऊन गेला, चावी घेऊन गेला, मला फिरायला घेऊन जायचं स्वातीला, आणि हे कोण आहे?
काय बोलतोय तो?
ऐक ऐक एक मिनिट, तुला काय माहित नाही, शांत बस. गाडी घेऊन गेलतो मी, पण स्वातीला भेटायला गेलो नव्हतो मी, माझ्या मामाच्या गावाला गेलतो.
हा.
बावट झाला का तू काही?
खोटं बोलतो बरं का हे. ती स्वाती नावाची याची अजून एक गर्लफ्रेंड आहे.
खरं बोलतोयस तू?
हा, तिला घेऊन फिरत होता तो, माझ्या गाडीवर गेला.
तुझी शपथ, तुझी शपथ, हा खोटं बोलतोय, मी खरं बोलतोय.
अहो खोटं कशाला बोलू, अजून तिला गिफ्ट माया पैसे घेऊन दिलेले आहेत माया.
आय भो, म्या तो काय बिघडिलं, तो काय वाकडं केलं? हा
स्वाती स्वाती नाव लक्षात ठेवा.
अरे
लग्न करायचंय माझ्यासोबत, विसर आता लग्नाचं.
अगं ऐक ना स्नेहा, अगं तो खोटं बोलतोय. याच एवढं काय वाटोळं केलं हा? तेल घालून गेला. माझं लग्न होणार होतं 8 दिवसात, माझं लग्न मोडील यांनी. थांब, याला नाही 4 ठिकाणी मोडीला ना म्या नाव नाही लावणार.
काय रे, तू कशाला बोलायलास मला?
बरं झालं आली तू. माझं एक छोटंसं काम कर ना.
बोल, काय काम आहे?
करशील का पण?
अरे बोल तर आधी, काय काम आहे?
लय महत्वाचं काम आहे. त्या संत्यामुळे ना माझं वाटोळ होणार आहे, माझं लग्न मोडायला आलंय माहिती का?
का असं काय केलं त्या संत्याने?
पण तुझ्यामुळे ना आमचं लग्न होऊ शकतं. फक्त एक काम कर माझ्यासाठी.
काय काम आहे बोल.
जमल ना?
ए असलं काम नसते करत, मला नको सांगूस, मी नाही करणार काय असलं काम.
अगं तू माझी मैत्रीण आहे ना, एवढं काम कर ना.
अरे मैत्रीण आहे तर असलं नाही काम करणार, मला नाही जमायचं बाबा.
नाही करणार तू?
नाही करणार.
खरंच नाही करणार?
नाही करणार मी.
ठीक आहे, तुझ्या बापाला आणि भावाला सांगतो तुझं कोणासोबत लफडं चालू आहे. जमल ना? सांगू का? लगेच फोन करतो.
ए थांब थांब थांब, असं नको काय करू. बरं ठीक आहे, करते मी.
करावं लागेल बरं का?
ठीक आहे, करते.
हा जा मग, मी तुला मग सांगतो, बोलवतो तेव्हा येतो तिथं.
ठीक आहे चालेल, चल येते.
हा बघतोच याच्याकडे आता.
कर.
काय ना ना काय बसले तिथं? हा?
काय झालं?
तुमच्या पोरावर संस्कार नाही लावता आले तुम्हाला? हा?
अरे पण काय केलं काय त्याने?
काय केलं?
हा हा,
काय राहिलं करायचं? वाटुळ केलं या पोरीचं वाटुळ.
ए माझा पोरगा असं नाही बरं का, तो कोणाचं वाटोळं नाही करणार, सांगून ठेवतो.
सांग काय केलं त्यांनी?
हो काका, तुमच्या पोराने फसवलंय मला. माझ्यासोबत 3 वर्ष रिलेशन मध्ये होता आणि आता मला त्याच्यामुळे दिवस गेले. तर
ए अरे काही बोलू नका हो. अरे माझ्या पोराला चांगलं वळण लावलं मी, असं कसं करेल तो?
वळण कधी चांगलं नसतं, वळण वाकडत असतं. हा, मला सुद्धा विश्वास होता त्याच्यावर, असं नाही करू शकत, पण तुमच्या पोरानं हे केलंय. मला सांगा, एखादी पोरगी स्वतःची इज्जत घालून घेईन का?
हा
हा?
नाही.
हे दिसतंय ना तुम्हाला, त्याचा पराक्रम आहे सगळा.
अरे बापरे, अरे
आता इथं डोक्याला हात लावून आहे ना काही उपयोग नाहीये. आपण त्याला विचारू आणि काय खरं खोटं करू. चला बरं तुम्ही बघू त्याला, तिकडे वाड्याकडे फिरत होत तो.
ते तो घरी नाही ना पण. चला बरं.
चल ग, शेण घालते न तोंडात तुमच्या उद्या लोक.
काय केलं रे पोरा, या पोराने सगळी इज्जत घातली गावात माझी. हे थांब, हे शिकवलं मी तुला? हा, हे शिकवलं मी? सगळ्या गावात माझी इज्जत घातली तू.
म्या काय इज्जत घातली आणि मारलं कशाला? काय केलं म्या?
काय केलं काय? हे बघ बघ ह्या पोरीकडे जरा, काय केलं म्हणतो तू? हा
हे काय?
काय सांग,
तुझे तुझे पराक्रम येते आणि आम्हाला विचारतो काय आहे?
अहो हे असलं काही नाही, याच्यावर नका विश्वास ठेवू. आणि हिला ओळखीत पण नाही मी, कोणी
कोण आहे कोण आहे? अरे 2 वर्षापासून ओळखतो तू तिला. अरे माझी इज्जत घातली रे गावात तू.
नाही. हो ना ना, हे सगळं खोटं आहे, तिला विचारा बरं.
सांग पोरी, हे खरं आहे ना? खरं आहे की नाही हे?
हो काका, ह्याच्यामुळेच झालंय हे सगळं. फसवलंय याने मला.
नाही हो ना ना, हे सगळं खोटं आहे, हे खोटं बोलती. मला वाटतं याने ना हे सगळा कट रचलेला आहे.
अरे तुझ्यामुळे साऱ्या गावात माझी इज्जत गेली रे.
मग अहो ना ना तुमच्या तोंडात शेण घालते लोक. हा
ना ना, तुमची शपथ सांगतो, हे सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे.
माझा तुझ्यावर विश्वासच नाही आणि तुला याची शिक्षा मिळणार आहे बघ. हे बघ पोरगी, तू काळजी करू नको. हे सगळं याच्यामुळे झालं ना. आता मी काय करतो, तुमच्या दोघांचं लग्न लावून देतो. हा तू तू काहीच काळजी करू नको, तुझ्या बापाशी बोलतो मी आणि सगळं व्यवस्थित रीतसर गापतो, लग्न लावून देतो मी पद्धतशीर एकदम.
हो
हा नाही नाही नाही, हे एवढं पाप माझ्या डोक्यावर राहील बाबा, नको.
अहो कशाला ना ना उगाच.
हो काका, नाही नाही नाही, हे मला काही दिवस दिवस गेले नाही, हे सगळं खोटं आहे. मी ह्याच्या सांगण्यावरून हे नाटक केलंय काका.
बघा
ह्याच्या बोलण्यावर का रे
हो.
स्वतःच्या पोरावर विश्वास.
बाबा, का माझ्या पोरावर असा आळ घेतला? हा, काय केलं त्याने तुझं?
काय केलं त्यांनी? माझ्या आयुष्याचं वाटोळ केलंय. माझं जमलेलं लग्न त्यांनी मोडलंय. हे बघा नाना, तुम्हाला तर माहिती आहे ना, 8 दिवसांनी माझं लग्न होतं.
हा.
आम्ही तिथं गप्पा मारत होतो स्नेहा आणि मी.
हा.
हा तिथं आला आणि स्नेहाला काय सांगतोय का माझं दुसरीकडे लपडं चालू आहे, मी तिला घेऊन फिरायला जातो आणि ती मला सोडून गेली.
काय?
आता लग्न करायला तयार नाही माझ्यासोबत ती. याला धडा शिकवण्यासाठी हे सगळं मी नाटक केलं.
खरे बाबा?
ते चेष्टा केली होती, चेष्टा.
चेष्टा? अरे लाज वाटते का तुला? चेष्टा केली होती? हा, चेष्टा केली होती म्हणे. अरे चेष्टा तेवढीच करा जेवढी सहन होईल, आणि आपल्या चेष्टेने ना दुसऱ्याचं घर बरबाद होईल अशी चेष्टा करत जाऊ नका रे. आणि तू बी बदला घेण्यासाठी हे हे असले उद्योग नको करू ना. आणि पोरी, तुला कळत नाही होय? तुला तरी तुझी इज्जत पाहिजे ना.
नाना जाऊ दे आता, झालं ते झालं. आमचं सगळ्यांचं चुकलेलं आहे, माफ करा आम्हाला.
हा ना ना, चुकलं. आता इथून पुढं कोणाची चेष्टा नाही करणार.
सगळे मिळून मिसळून राहा रे बाबा हो.
हा.
कशाला हे कुठाने करता? हा, चला.
चला.